जाते, परत खाली येणार, परत तेवढ्याच अपोजिट साईडला तेवढ्याच लेवलला जाणार. Hello dear students, today we are going to start the next chapter, that is study of sound. या चॅप्टरमध्ये जे जे इम्पॉर्टंट कन्सेप्ट्स आहेत रिलेटेड टू साऊंड, तो आधी पार्ट आपण आज डिस्कस करूयात आणि मग आपल्या मेन कन्सेप्टकडे वळूयात. सी स्टुडंट्स, साऊंड म्हणजे काय असतं? तर sound is nothing but it is a type of energy. आपण variety of types of energy शिकलो आहे. काय शिकलो रे? Light energy, sound energy, heat energy, हां, त्यानंतर मग कायनेटिक, पोटेन्शियल वगैरे वगैरे, हे जे सगळे variety of sound wave energies आपण शिकलो आहे, त्यापैकीच एक हा प्रकार आहे साऊंड एनर्जी. मग तुम्हाला सपोज विचारलं की what is sound किंवा how will you define sound, तर मग काय सांगणार? It is nothing but a type of energy. साऊंडची definition काय झाली? It is a type of energy. मग काय आहे ह्याचा यूज? तर because of which we are able to hear. मग ह्याची डेफिनेशनच अशी होती, type of energy because of which we are able to hear. किंवा तुम्ही असं म्हणू शकता, type of energy which creates sensation of hearing in our ears, असं पण म्हणू शकता. दोन्हीपैकी सोपी तुम्हाला जी वाटेल ती डेफिनेशन तुम्ही लिहा. आता बघूयात, ॲक्च्युली हा जो साऊंडचा चॅप्टर आहे तो तुम्ही 8th स्टँडर्डमध्ये शिकला आहे. ह्याच्याशी रिलेटेड बेसिक इन्फॉर्मेशन की साऊंड कसा ट्रॅव्हल करतो, साऊंड काय असतो, त्याच्याशी रिलेटेड तुम्ही एक्सपेरिमेंट केलेला होता, कॉम्प्रेशन्स, रेरिफॅक्शन्स, हे सगळे कन्सेप्ट 8th स्टँडर्डमध्ये तुम्हाला ऑलरेडी झालेले आहेत. तोच पार्ट पुढे इथे कंटिन्यू आपण करतोय. मग तो जो 8th स्टँडर्डमध्ये आपण शिकलोय तो देखील आपल्याला इथं रिवाईज करणं हे आलंच. ओके, सो आता बघूयात एनर्जी साऊंडची डेफिनेशन तर झाली, हा साऊंड प्रोड्यूस कसा होतो? एक लक्षात घ्या स्टुडंट्स, जगातला कुठलाही साऊंड आपण जेव्हा कन्सिडर करतो, कोणताही साऊंड, तर that sound is produced because of vibrations. कुठलंही ऑब्जेक्ट कन्सिडर करा तुम्ही, आपण इवन आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा देखील आपले जे थ्रोटमध्ये असणारे जे व्होकल कॉर्ड्स आहेत ते व्हायब्रेट होतात because of air, आणि मग त्यांच्या व्हायब्रेशन्समुळं आपला साऊंड जनरेट होतो. स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, तुम्ही लास्ट इयर हे सगळे बघितलेले होते, व्हरायटी ऑफ स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट्स असतील किंवा बाकीचे कुठलेही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स तुम्ही घ्या, कुठलाही साऊंड तुम्ही घ्या, it is produced because of vibrations. मग याच्यामध्ये आपण अजून म्हणूयात की produced Due to vibrations. मग आता व्हायब्रेशन्स कशाला म्हणतात? What are vibrations? Vibrations are nothing but rapid to and fro movement किंवा बॅक अँड फोर्थ मुवमेंट. रॅपिडली होणारी, जेव्हा आपण म्हणतो ना की मोबाईल व्हायब्रेट होतो, एखादा ऑब्जेक्ट व्हायब्रेट होतो म्हणजे काय होतं रे, तो रॅपिडली फास्ट एकदम आयदर पुढे मागे वर खाली अशी त्याची फास्ट होणारी मुवमेंट, त्याला म्हणायचं व्हायब्रेशन्स. सो आपण इथे व्हायब्रेशन्स देखील डिफाईन करू शकतो. What are vibrations? These are nothing but rapid, हा शब्द महत्त्वाचा आहे, रॅपिड टू अँड फ्रो किंवा back and forth movements of an object from its mean position. आता बघा, आहे त्या पोझिशनपासून पुढे मागे किंवा वर खाली होणारी जी मुवमेंट आहे त्याला म्हणायचं व्हायब्रेशन्स. ती पण मुवमेंट कशी होते? रॅपिडली होते. ओके, सो कोणताही साऊंड प्रोड्यूस होतो because of vibrations, हे कळालं. आता हा साऊंड प्रोड्यूस झाल्यानंतर मग त्याची मुवमेंट कशी होते? जसं की तुम्ही शिकलाय, साऊंड ट्रॅव्हल करण्यासाठी किंवा साऊंडची मुवमेंट होण्यासाठी कोणत्या ना कोणत्या तरी मीडियमची आवश्यकता असते. Without any medium sound can not travel. मग तो तुम्ही बेल जार एक्सपेरिमेंट केलेला होता बघा, त्या ग्लासच्या एका बरणीमध्ये इलेक्ट्रिक तुम्ही बेल ठेवलेली होती आणि मग जशी एअर त्याच्यातून कमी कमी होईल तसं तसं ते साऊंडची इंटेन्सिटी कमी कमी होत जाते, हे आपण एक्सपेरिमेंट बघितलेला होता. म्हणजेच in order to propagate sound, sound एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी there is necessity of medium. मग ते मीडियम सॉलिड, लिक्विड किंवा गॅस कोणत्याही फॉर्मचं असू देत. व्हॅक्यूममध्ये, व्हॅक्यूम म्हणजे जिथे एअर पण ॲबसेंट असते अशी जागा, तिथे साऊंड ट्रॅव्हल करू शकत नाही. ओके, आता साऊंड प्रोड्यूस झाला because of vibrations, तो ट्रॅव्हल कसा होतो? तर it travels in the form of waves. साऊंडच्या waves असतात, लाईटच्या कशा वेव्ज असतात तशाच प्रकारे साऊंड देखील ट्रॅव्हल करतो in the form of waves. मग वेव्ह कशाला म्हणायचं? तर आपली पुढची कन्सेप्ट आहे वेव्ज. नदीच्या ह्याच्यामध्ये आपण समुद्राच्या पाण्याच्या लाटा म्हणतो, त्याला वेव्ज म्हणतो की नाही आपण. मग वेव्ह कशा असतात रे? समजा एकदम शांत स्थिर असं पाणी आहे आणि त्यात तुम्ही एखादा ऑब्जेक्ट टाकला, दगड टाकला एखादा, तर जे तरंग किंवा वेव्ज येतात, बरोबर? मग ते वेव्ज काय असतात? तर these are nothing but disturbances. आधी ते पाणी शांत होतं, तुम्ही त्यात दगड टाकला म्हणजे त्याला डिस्टर्ब केलं. सो एक प्रकारचे डिस्टर्बन्सेसच असतात हे वेव्ज म्हणजे, की जे कशामुळं प्रोड्यूस होतात? तर ते जे काही मीडियममध्ये वेव्ज प्रोड्यूस होत आहेत त्या मीडियममधले पार्टिकल्स काय करतात, त्याच्या शेजारच्या पार्टिकल्सना त्याच्या जागेवरून हलवतात. बघा, waves are nothing but disturbances. ते डिस्टर्बन्सेस कसे प्रोड्यूस झाले? तर ज्या मीडियममध्ये त्या वेव्ज फॉर्म झाल्यात तिथले पार्टिकल्स काय करतात, त्याच्या शेजारच्या पार्टिकल्सना त्यांच्या जागेपासून हलवतात आणि मग ते तरंग किंवा वेव्ज ज्या आहेत त्या फॉर्म होतात. मग वेव्हची डेफिनेशन काय झाली? These are nothing but disturbances. हे डिस्टर्बन्सेस कसे प्रोड्यूस होतात? They are produced or moving असं म्हणूयात. Disturbances moving through a medium. कोणत्याही मीडियम, ते एअर, वॉटर कुठलंही असू देत किंवा सॉलिड एखादं मीडियम असू देत, त्याच्यामध्ये प्रोड्यूस होणारे डिस्टर्बन्सेस ते मूव्ह होतात. मग ते डिस्टर्बन्सेस कसे मूव्ह होतात किंवा कशामुळे मूव्ह होतात? Medium when particles of medium set neighboring particles in motion. मीडियममध्ये एका पार्टिकलमुळं त्याच्या शेजारचा पार्टिकल जो आहे तो त्याच्या जागेवरून हलतो आणि मग अशा पद्धतीने सगळे पार्टिकल्स डिस्टर्ब होतात फ्रॉम their actual position. जसं की इमॅजिन करा, तुम्ही प्रेयरला उभे असता, एका रांगेमध्ये उभे असता, एका रोमध्ये, आणि मागच्याला कोणीतरी ढकलला, तुमच्या समोरच्या मुलाला कोणीतरी असं ढकललं मागच्या मुलानं, तर काय होणार रे? तो त्याच्या जागचा हलणार, त्याच्यामुळं त्याच्या पुढचा मुलगा हलणार, त्याच्यामुळं त्याच्या पुढचा मुलगा हलणार, बरोबर की नाही? मग अशा प्रकारे ॲक्च्युअल पोझिशनपासून ते पार्टिकल्स हलतात आणि स्वतः पण हलतात आणि त्याच्या शेजारच्या पार्टिकलला पण डिस्टर्ब करतात आणि मग अशा पद्धतीने हे वेव्ज किंवा डिस्टर्बन्सेस जे आहेत ते क्रिएट होतात आणि मग ते मीडियममधून पुढे पुढे पास होतात. वेव्हची कन्सेप्ट कळाली? आता या वेव्ज ज्या आहेत, these waves are of two types. दोन मेन टाईप्स असतात वेव्हचे. त्यातला पहिला टाईप लॉन्जिट्युडिनल वेव्ज आणि दुसरा एक प्रकार असतो त्याला म्हणतात ट्रान्सवर्स वेव्ज. आता ह्या दोन वेव्जमध्ये काय फरक आहे, तर जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं ना की लॉन्जिट्युडिनल वेव्ह जे असतात त्याच्यामध्ये काय होतं, पार्टिकल स्वतः एका ठिकाणाहून दुसरीकडे न जाता तो शेजारच्या पार्टिकलला हलवतो, धक्का देतो आणि मग तो पॅटर्न पुढे पुढे होत जातो. जसं आता तुम्हाला मी रोमध्ये सांगितलं, तुम्ही असे उभे आहात, तुम्हाला मागून कोणी धक्का दिला तर तुमच्या ॲक्च्युअल पोझिशनपासून तुम्ही पुढं नाही जात, त्याच्यात काय होतं आहे तिथंच तुम्ही बॅक अँड फोर्थ जाता. त्याच्यामुळं पुढच्या मुलाला धक्का लागतो. जोरात धक्का लागला तर असेल, जर तुम्हाला जोरात पुश केला असेल कोणी तर तुमच्यामुळं पुढचा मुलगा हलणार आणि तुम्ही परत आहे त्या पोझिशनला येणार, त्याच्यामुळं त्याच्या पुढच्या मुलाला धक्का लागणार, तो परत आहे तसाच राहणार. अशा पद्धतीनं पार्टिकल्स ह्या लॉन्जिट्युडिनल वेव्हमध्ये त्यांची जागा तर सोडत नाहीत, पण आहे त्या जागेपासून त्यांची डायरेक्शन वेव्ह प्रपोगेशनच्या डायरेक्शनमध्ये पॅरलल होते. म्हणजे कशी, तर बघा हां, suppose this is direction of wave propagation, इथून वेव्ह जी आहे ती पुढं पुढं जात असते, तर ह्या डायरेक्शन ऑफ वेव्ह प्रपोगेशनला हे जे पार्टिकल्स आहेत ते पॅरलली मूव्ह होतात. सो ह्या प्रकारची वेव्ह जी असते त्याला म्हणायचं लॉन्जिट्युडिनल वेव्ह. मग ह्याची डेफिनेशन कशी सांगणार आपण, तर ह्याची डायग्रॅम मी खाली दाखवते तुम्हाला परत वेगळी. हां, डिफाईन करताना आपण म्हणणार it is a type of wave in which particles oscillate. आता ऑसिलेट म्हणजे काय, तर व्हायब्रेट. आपण पुढे पुढे या साऊंडशी रिलेटेड सगळ्या टर्मिनॉलॉजीज मी तुम्हाला सांगणार आहेच. आता ह्या देखील तुम्हाला एवढ्या डिटेल टेक्स्टबुकमध्ये सांगितलेल्या नाही आहेत. मग ॲक्च्युली एखादा टॉपिक न समजण्यामागचं रिझन काय असतं की त्यातल्या कन्सेप्टच काय कळत नाहीत. व्हायब्रेशन म्हणजे काय, वेव म्हणजे काय, ऑसिलेट होतात म्हणजे नेमके काय होतात, हे जर कळालं नाही तर पुढचं आपल्याला कळत नाही. आणि म्हणून मी शक्यतो ह्याच्याशी रिलेटेड जे जे शब्द वेगळे येतात त्या सगळ्याच्या डेफिनेशन्स आणि कन्सेप्ट तुम्हाला मी सांगत जाईन. आता ऑसिलेट होतात म्हणजे व्हायब्रेट होतात, व्हायब्रेट म्हणजे इथं तुम्हाला मिनिंग मी सांगितले. ऑसिलेट, आता ह्याच्यात काय होतात, अबाउट their mean position आहे त्या पोझिशनपासून ऑसिलेट होतात, व्हायब्रेट होतात. Mean position in parallel direction of wave propagation.
वेव्ह प्रपोगेशनची जी डायरेक्शन आहे त्या डायरेक्शनला पॅरलली मुवमेंट होते पार्टिकल्सची. आणि मग त्याची डायग्रॅम कशी दाखवली आपण? सपोज ही एक आपण वेव्ह प्रपोगेशनची डायरेक्शन आहे आणि पार्टिकल्स कसे मूव्ह होणार? लाईक दिस, पॅरलली. जशी आपली स्प्रिंग असते की नाही तशी तुम्ही दाखवू शकता. फक्त हे समजण्यासाठी दिले, डायग्रॅम्स वगैरे तुम्हाला विचारतीलच असं नाही, हां, बट एक्झाम्पल्स विचारू शकतात. आपले जे साऊंड वेव्ज आहेत ते ह्या पद्धतीनं ट्रॅव्हल होतात. हां, आणि जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं, particles do not move from their position. आहे ती जागा सोडतात का नाही? जे प्रेयरला उभे असणार मगाशी एक्झाम्पल सांगितलं ते लक्षात ठेवा. त्या प्रकारे ही लॉन्जिट्युडिनल वेव्हची मुवमेंट होते. आणि एक्झाम्पल सांगणार तुम्ही ह्याचं साऊंड वेव्ह. हां, आता वेव्हचा जो दुसरा प्रकार आहे, हे सगळ्या जे डेफिनेशन्स आहेत तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही नोट डाऊन करून घ्या, पॉज करा व्हिडिओ, स्क्रीनशॉट काढा आणि लिहून घ्या. सो आता पुढच्या प्रकाराकडे जाऊयात. The next type of wave is transverse wave. आता ह्याच्या एक्झॅक्टली वेगळा प्रकार असतो. डेफिनेशन लिहिताना फक्त इथला पॅरलल हा वर्ड आपल्याला रिप्लेस करायचा आहे विथ the word perpendicular. म्हणजे इथे कसे पॅरलली जातात तसं ट्रान्सवर्स वेव्हमध्ये पार्टिकल्सची मूव्हमेंट त्यांच्या ॲक्च्युअल पोझिशनपासून, ज्याला आपण मीन पोझिशन म्हणतो, आहे ती पोझिशन म्हणजे मीन पोझिशन, त्या मीन पोझिशनपासून हे पार्टिकल्स परपेंडिक्युलर मूव्ह करतात. आहे ही पोझिशन इथे, मूव्हमेंट झाली परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये. सो त्या प्रकारची वेव्ह तिला म्हणायचं ट्रान्सवर्स वेव्ह. डेफिनिशन सगळी सेम, फक्त ह्या डेफिनिशनमधला पॅरलल वर्ड जो आहे त्याच्याऐवजी आपण लिहिणार इथे परपेंडिक्युलर. मग काय डेफिनिशन तयार झाली आपली? It is the type of wave in which particles vibrate किंवा oscillate about their mean position in perpendicular direction of wave propagation. Wave प्रपोगेशनची ji direction आहे तिला परपेंडिक्युलर म्हणजे कसं डायग्रॅमॅटिकली जर दाखवायचं झालं तर suppose this is direction of wave propagation. हा पॉईंट आहे, इथून स्टार्ट झाली परपेंडिक्युलर.
परत एका हायर लेव्हलला जाते, परत खाली येणार, परत तेवढ्याच अपोजिट साईडला तेवढ्याच लेव्हलला जाणार, परत ॲव्हरेज पोझिशनला येणार. So this is the pattern of movement of particles in transverse wave. Longitudinal wave ह्या पद्धतीनं झाली, ट्रान्सवर्स वेव या पद्धतीनं, जसे समुद्राच्या लाटा असतात. आणि याचं एक्झाम्पल, याच्यामध्ये पार्टिकल्स ॲक्च्युअली मूव्ह होतात from one place to another place. आणि याचं एक्झाम्पल आहे लाईट वेव्ह. लाईट्सच्या ज्या वेव्ज आहेत त्या वेव्ज ह्या प्रकारे ट्रान्सवर्स वेनी मूव्ह करतात. आलं लक्षात? सो आपण काय काय बघितलं याच्यात? वेव म्हणजे काय, पहिल्यांदा साऊंड म्हणजे काय बघितलं? It is a type of energy. It travel कसा प्रोड्यूस होतो तर ड्यू टू व्हायब्रेशन्स. कुठलाही ऑब्जेक्ट व्हायब्रेट होतो आहे त्या पोझिशनपासून रॅपिड त्याची मुवमेंट होते आणि मग व्हायब्रेशन्स होतात, त्याच्यामुळे साऊंड प्रोड्यूस होतो. It travels in the form of wave. Wave म्हणजे disturbances. Waves are of two types, longitudinal and transverse. Sound waves are longitudinal waves, light waves are transverse wave. 1 मार्क्ससाठी हे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. Okay, so this is basic information related to sound. आणि मग इथेच थांबूयातच आजच्या लेक्चरमध्ये आपण. पुढच्या लेक्चरमध्ये मात्र ह्याच्याशी रिलेटेड कॉम्प्रेशन, रेरिफॅक्शन, मग ते प्रोड्यूस कसं होतात, ते ट्रॅव्हल कसे होतात, वेवलेंथ, फ्रिक्वेन्सी, ह्या सगळ्या टर्मिनॉलॉजीज आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत.